आताच उठलेत सगळे, हळूहळू उठायला लागलेत, फ्रेश व्हायला लागलेत. कालचा खूप थकवणारा प्रवास होता संध्याकाळचा. आणि आता मग आता इथून पुढे आपण प्रवास करतोय. खोपडी म्हणून आहे, त्याच्या पुढे मोठे बाबांचा मठ आहे तिकडपर्यंत. इकडे आपला दुपारचा मुक्काम आहे. तर पालखी आता निघाली आहे स्पॉटवरून. 7 वाजलेत आज. काल लेट झालेला, काल लेट आलो त्यामुळे मग पालखी आज लेट काढली आहे आणि आता लेट निघालो आहे. पण आता असं झालं की माझ्या पायाला जो फोड आलेला तो फुटला आहे, त्यामुळे चालायला खूप त्रास होतोय.
साईराम साईराम.
राम.
इथे या, इथे या. पालखी आतमध्ये या ना, पालखी आतमध्ये या ना जरा. पालखी आत येऊ द्या.
खंडेराव महाराज मंदिर सरदवाडीच्या इकडे आता आपण थांबलोय. पालखी येऊन थांबली आहे इकडे. सगळे थांबले चहा नाश्त्यासाठी.
साईराम, इस पे मारो जरा, इसका निशान याद रहेगा.
चहाच्या स्पॉटवरून पालखी निघाली आता पुढे. आता पालखी अंदाजे 4-5 किलोमीटर चालेल आणि परत थांबेल नाश्त्यासाठी. सगळे एकत्र चाललेत आणि काल सगळेच थकलेले. तडतडी, काल थकलास की नाही?
साईराम थकलो, दमलो.
नाही, पण तुम्हाला तो आवडला ना स्पॉट?
पुढच्या वर्षी प्रपोजल टाकूया.
कसला स्पॉट? तोच हवाय म्हणून.
साईधाम बरं आपला आजोबाचा स्पॉट डुक्करवाडी.
तर आता पालखी सरळ चालली आहे आणि आम्ही आता इथून लेफ्ट मारतो. तर आता आपण सिन्नर मार्केटमधून चालतोय. हा पूर्ण मार्केट यार्ड आहे. इकडे भाज्या, सगळ्या सगळ्या साहित्याचं हे इथे भाजी विक्री आहे किंवा इतर काही गोष्टी, ती खूप सारी दुकानं. हा मार्केट आहे, प्रॉपर मार्केट आहे, सिन्नर मार्केट म्हणतात. आणि इथून आता आपल्याला पुढे अंदाजे 1.5 किलोमीटर जायचं आहे. 1.5 किलोमीटरवर लग्नाचा हॉल आहे. त्या लग्नाच्या हॉलच्या बाहेरच्या परिसरात आपण बसतो नाश्त्यासाठी. सो आता इथून सरळ जायचं आहे आपल्याला.
तर इकडे छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे नाशिक, हा सिन्नरचा. आणि इकडून आपण असं खाली जातोय. ॲक्च्युली ना काय झालं की पालखीवाल्यांना रस्ता नव्हता माहिती म्हणून ते फिरून आले, नाहीतर 2 किलोमीटर परत वाचला असता. 2 किलोमीटरचा पूर्ण पट्टा वाचला असता जर आधीचा लेफ्ट मारला असता, आणि नाहीतर हे पूर्ण मंदिर वगैरे करून बाहेर येणार. त्यामुळे 2 किलोमीटर वाचले असते, तेवढे पाय दुखायचे कमी झाले असते. आत्ताचं मार्केट उघडतंय. तर हा दरवाजा, इथून आपण एक्झिट घेतो आणि टुवर्ड्स आता आपण म्हणजे वावीच्या साईडला जायला निघतो. हा तो वाला रोड इथून पुढे आता वावीकडे आपण जायला निघणार. तिकडे लेफ्टला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे, तोही मी तुम्हाला दाखवतो. तिथून पण आपण सरळ जाणार. पण आपण जर तो वाला रस्ता मारला असता जो आधी होता, तर त्या आंबेडकर चौकात डायरेक्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आपण आलो असतो. तर हा तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे आणि इकडून आपण बाहेर आलो असतो त्या चौकात. ब्रेड आहे आणि ब्रेड कटलेट आहे आणि हा वडा आहे. आजचा नाश्ता आम्हाला दिलेला आहे. हळूहळू करून सगळे येत आहेत. तर पालखी निघून गेली आहे आणि आता आम्ही हळूहळू चालतोय. का? कारण आमच्या मागून डीजे येतोय, दुसऱ्या पालखीचा डीजे. आणि त्या पालखीच्या डीजे बरोबर आम्ही गेली 2-3 वर्ष नाचत नाचत पटापट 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 अंतर काढतो. सो आता आम्ही त्यांच्यासाठी थांबलोय, कारण पालखी पुढे गेली आहे, असं डायरेक्ट चालून काढता नाही येणार अंतर. सो मग आता त्या डीजेवर नाचत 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 पटकन काढू अंतर. पुढे ना एक डीजे चाललाय आणि आम्ही उसाचा रस प्यायला बसलेलो. मी, अक्षय सगळे होतो. आणि विषय काय झाला की तो डीजे जाताना दिसला बाजूने, तर आम्ही दोघांना पळत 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 निघालो. म्हटलं तो डीजे पकडू. हे कसं डीजेवर चाललेलं अंतर काढलेलं कळत नाही, म्हणजे त्या फ्लोमध्ये आपण निघून जातो. तर पळालो पळालो पळालो, ऑलरेडी थोडासा पुढे गेला, त्यामुळे काय तो भेटला नाही. पण तो आता आम्ही पळत पण आलो तर तो डीजे त्यांच्या स्पीडला चाललाय, सो तो काय आमच्या जवळच येत नाही आणि आम्ही दोघंही पळतोय. सगळे थंडा प्यायला बसले तिकडे आता.
किती? 100.
आता कुठे पोहोचलो?
आता जिथे बसलो तिथून 1.5 किलोमीटर स्पॉट आहे आणि आता निघालोय स्पॉट तिकडे जायला, कारण की तिकडे जाऊन आंघोळ करायची आहे, जेवायचे आहे, फोन चार्जिंग करायचं आणि मग तिकडून आराम करून मग संध्याकाळच्या रात्रीच्या स्पॉटला वावीचा बस स्टॉप, वावी पालखी नाही वावी बस स्टॉप आहे तिथे, तिथे आपल्याला जायचं आहे. सो आता निघालो आहे, कारण की ऑलरेडी लेट झाला आहे. शेखर पुढे गेला, मामा मागे आहे, बाबू मागे आहे, अक्षय आणि वैभव मागे आहेत. तर आता ऊन पण वाढत आहे, बघा ऊन केवढं आहे. अरे ऊनच नाही दिसत आहे, जाऊन दे. आणि चालायला पण जीवावर आलाय, पायाला फोड आलाय, तो दुखतोय, एका पायाला लागलाय ते दुखतोय. तर पाय लागलाय ना त्यामुळे अजून लोड येतोय, परत दुखतं पण आहे, सगळी गडबड चालली आहे. तर फायनली आम्ही पोचलोय मोठे बाबाचा मठ आहे हा स्पॉट आमचा दुपारचा, तिकडे आम्ही पोचलोय. बंड्या काकाची गँग सगळी मागे आहे, मी शेखर पोचलोय. आमच्या गाड्या लागलेल्या आहेत, पालखी आहे. आता प्रस्थान करायचं आहे ते आंघोळीच्या दिशेने, कारण आंघोळ झाली की मग जेवू, जेवून झालं की थोडा आराम. आपली गाडी तिकडे मागे लागलेली आहे, सो डायरेक्ट मागेच जाऊया. बाबा बाबा
पप्पा तिथे.
पप्पा
बोल बोल बोल,
जरा कपडा ओला करून घे.
गुलाब पाणी कुठे ठेवतो?
आजकाल सूट नाही वापरला लागला, आजच्या सूट नाही वापरायला लागलं. काल रात्रीच ठरलं. पिठलं पिठलं पण बोललेलो तो राहील चांगला, कांदा नाही तर ते त्या लोकांना कसं उत्साह सारखं वाटतं.
नाही होतं, खाल्लं नाही सकाळी. भजन असतं तर आणखी मजा आली असती.
सगळ्यांची हालत खराब झाली त्या रोडवर. फोल्ड केलेलं.
गुलाबाच्या पाकळ्याच नाही.
हा मार्केटमध्ये भेटला.
मी आला बोललो आपण घेऊया. नाही, ते येतील घेऊन.
तुम्ही मला विचार करा, बाबांना हार घातलाय, चंदनाचा पण हार बनवला बाबांना, आज मुकुट घातलाय, आपण मुकुट बनवलाय. आपण आधी स्टार्टिंगला फक्त नाम काढलेले, आज मुकुट केलाय आणि आज बाबांना हार पण एकदम भारीवाला घातलाय. आज ना फ्रेम पण भारी दिसते. स्पॉटवर निघालोय आता. आता वाजले 4:30, 4:30 वाजले ना? येस, 4:30 वाजले, 4:30 वाजले. आज लेट निघालो, का माहीत नाही का लेट झाला, पण आम्ही आज शेवटला आहे. ॲज युजल रोज शेवटला होतो आम्ही. आता इथून जायचं आहे वावी, मध्ये कुठेतरी नाश्ता वगैरे येईल, चहा येईल, पण रात्रीचा मुक्काम वावी आहे, कारण आज भजन करतो, ते पण 1-1.5 तास वगैरे भजन चालतं, मोठं भजन होतं, कारण की शेवटचं भजन आहे. उद्या सकाळी उठणार आपण, चालणार आणि बाबांच्या पालखीचं दर्शन, बाबांच्या मूर्तीचं म्हणजे शिर्डीमध्ये आपण मंदिरात जाऊन दर्शन घेणार समाधीचं. तर त्यामुळे आत्ता हा जो पल्ला आहे, हा जो 18 किलोमीटर आहे, हा फास्ट काढायचा आहे आम्हाला, कारण लवकर पोचायचं आहे, थोडासा आराम करायचा आहे, जेवायचं आहे आणि भजनाला बसायचं आहे. सो सगळे चालले आहेत, आपण पण पळूया. आम्ही सगळ्यात शेवटला आहोत, आमच्या मागे कोणच नाही आहे, सगळे पुढे आहेत, सगळ्यांना मागे काढत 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 जाऊ. तर सीन काय झाला माहिती आहे की आम्ही निघालो आणि मग वॉशरूमला जायचं होतं, तर बाबूला बॅग दिली. बिचारा बाबू माझी बॅग आणि स्वतःची बॅग दोन्ही बॅगा घेऊन कमीत कमी 2.5-3 किलोमीटर तो पुढे आला. दोन्ही बॅगांचं वजन तो घेऊन चालतोय. धन्यवाद साईराम, धन्यवाद.
आता काय झालं, एवढा वेळ आम्ही डीजेची वाट बघत होतो. आणि एवढा वेळ डीजेची वाट बघत होतो की डीजे येईल, डीजे येईल, डीजे येईल, आम्ही नाचू, पटापट अत्तर काढू. पण त्याच वेळेला काय झालं, आमच्या मंडळांनी पालखी नाश्त्यासाठी लावली आणि मागून डीजे पण आला. सगळ्याच गोची. आज चहा आहे आणि टोस्ट दिलेत आपल्याला. ह्याच्यात मनुके पण आहेत वाटतं.
लाईन लावून
आता आम्ही चहा प्यायला बसलो. चहा पित असताना ना मी काय केलं की आम्ही लोकेशन बघितलं. तर लोकेशन आता इथून आता 13 किलोमीटर आहे.
12.
अच्छा, 12 किलोमीटर आहे. अक्षय, तुला कसं वाटतंय की आता याच्या पुढे 12 किलोमीटर आहे भावा?
मला ह्याच्या पुढचा प्रवास एकदम खडतर वाटतोय, पण नक्की हा शेवटचा दिवस असल्यामुळे नक्की नक्की पूर्ण करणार.
तू पूर्ण करशील ना?
शेवटची संध्याकाळ.
शेवटची संध्याकाळ हो.
शेवटची संध्याकाळ भावा. आणि मग तू भजनाला बसणार आहेस का आज?
आज संध्याकाळ जो संध्याकाळी भजनाला जो नाही बसणार त्यांनी खूप काही 7 दिवसातली मजा विसरून गेला हे नक्की.
अच्छा
जी जी मजा आहे आजच्या संध्याकाळमध्ये ती मजा आज कुठेहीच नाही.
अच्छा. वडापाव खायला थांबलोय आपण आणि सगळे इकडेच बसलेत. इथून आपला स्पॉट आहे ना 3-3.5 किलोमीटर आहे. सो एक ब्रेक घेतला आणि इथून डायरेक्ट स्पॉटला जाऊ. काय बोलतो अक्षय, डायरेक्ट स्पॉटला ना?
बस एक अर्धा तासाचा होल्ड, त्याच्यानंतर डायरेक्ट कंटिन्यू.
होल्ड. तर आता आपण फायनली पोचलोय आपल्या पालखी निवाऱ्याला वावीत. आरती चालू आहे. आपण लेट आलोय, खूप लेट आलो आज. अंदाजे तिकडे आपण 9:30, 9, 9:30ला पोचतो, पण आज 10 वाजलेत. सो खूप लेट झाला, 10 वाजलेत. आरती संपत आली. हर वर्षी आपल्याला आरती जरा तरी भेटते, आपण आरती ओवाळतो वगैरे, पण आज आरती संपत आली. तर आता आपण जाऊया पटकन, हातपाय धुवायचे, आरती करायची आहे. गाडीमधून सगळं सामान आपलं काढायचं आहे. आपली गाडी ते पार्क आहे, अक्षयची गाडी ते पार्क आहे. आणि आतमध्ये गाडी घेत नाहीत, फक्त रथ घेतलाय बाबांची मूर्ती आहे म्हणून. इकडे एक पालखी थांबली आहे, वावीच्या पालखी निवार आहे, इकडे एक पालखी थांबली आहे आणि पुढे आपण थांबलोय तिकडे. तर आता आरती चालू आहे, आपण जाऊया.
तुझ्या पदा पाहता गोपबाली सदा रंगली स्वरूपी मिळाली कैलास क्रीडा तवे कृष्णनाथा नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. तुला जागतो मागले दावे राजोडी तो दीन अत्यंत भावे कवी मोहनी राज हातारी आता नमस्कार श्री साईनाथा श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
गणपती बाप्पा! वाता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी चिलम में अंगूर का दाना, हे आपलं कंदीलवाला बाबाचं भजन आहे की चांदी के चिलम में अंगूर का दाना, जो पहला शूट लगाए वही बाबा का दीवाना. लाखों मरीजों की तुम दवा बन गए, लाखों मरीजों के तुम दवा बन गए, जब हमारी बारी आई तो तुम हवा बन गए. दो चार गाने क्या गा लिए तुमने तो तुम बुआ बन गए. ओ यारे चिलीम ही पेटवा, ओ यारे चिलीम ही पेटवा, आणि मला माझ्या साईला पेटवा.